रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. भैस सर मराठी टेक इज्यु या चॅनलवरती आपलं स्वागत. <clears throat> आठवा चॅनल ही माझा मोनेटाईज या डिसेंबर महिन्यामध्ये झाला. आणि विशेष सांगायचं म्हणजे फक्त एकोणीस दिवसामध्ये त्या चॅनलवरून ऐंशी डॉलर म्हणजे जवळजवळ साडेसहा हजाराचा इन्कम त्याच्यावरचा घेतला. काय खोच आहे त्याच्यामध्ये, काय सेटिंग कराव्या लागतात. तुम्ही आणखीनही सावधगिरीने चॅनल जर निर्माण नाही केले आणि मी सांगतोय हे त्या पद्धतीनं नाही केलं तर चॅनल निश्चित निश्चित तुमचे ग्रो होणार नाहीत. पुन्हा पुन्हा मी सांगतोय, चॅनल मोनेटाईज करून चॅनल ग्रो कसा करायचा याची माहिती, सत्य माहिती, सत्य बोले माझी वाचा या चॅनलवरती मी देत असतो. हा हे आठ चॅनल मी मॉनेटाईज करण्यासाठी काय काय केलं ते आतापर्यंत या चॅनलवरती फक्त सोळा ते सतरा व्हिडिओ आहेत, तेवढे सर्व व्हिडिओ पहा आणि तुम्ही या पद्धतीनं तुमचं कार्य चालू आहे का. तुम्ही शंभर व्हिडिओ अपलोड करून उपयोग नाही, फक्त सेटिंग्ज व्यवस्थित जर केल्या असतील आणि हे सांगतोय ते नियम मागे सांगितलेत, या चॅनलवरती सांगितलेत, ते नियम पहा, तुमचेही मोर अँड मोर चॅनल हे अगदी व्यव-, सगळे नियम सांगितलेत मी मागे, काय करायचं काय नाही ते. तर हे यामध्ये यशस्वी व्हायचं असेल, प्लॅटफॉर्म हा याच्यासारखा यूट्यूबसारखा प्लॅटफॉर्म दुसरा कोणता नाही आहे. हा अर्निंग सोर्स म्हणून माझ्या महाराष्ट्रातील, अं, मुलांनी जे शिकलेले आहेत, शिकलेले नाही, त्यांनी आपला कला दाखवण्याचा आणि त्या कलेतून तुमची कलेला, अं, म्हणजे योग्य वाव देणारा हे यूट्यूब हे माध्यम आहे. सांगणं माझं कार्य आहे, ऐकायचं का नाही ते तुम्ही ठरवा. ओके, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.